नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण पंढरपूर तालुक्यातील अनवली येथे आलो आहोत. या ठिकाणी संतोष मेटकरी यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. त्यांनी मोहगणीची बाग लावलेली आहे आणि त्याविषयी आज आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मोहगणीचा वृक्ष जवळपास तीस फूट उंच असतो आणि त्याचा जो वापर आहे तो फर्निचरसाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनविण्यासाठी याचं लाकूड वापरलं जातं. सुंदर देखणं आणि टिकाऊ लाकूड म्हणून ह्या वृक्षाचं लाकूड आपण पाहत असतो. जवळपास सोलापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या फळांच्या बागा ज्या आहेत त्या आपल्याला पाहता येतात. कमी पाण्यामध्ये योग्य नियोजन करून शेती करताना शेतकरी आपल्याला दिसून येतात. आधुनिक पद्धतीने अनेक शेतकरी जे आहेत ते शेतीकडे वळलेले आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहता येतं. या ठिकाणी आपण जे पाहतोय ती मोहगणीची बाग आहे. जवळपास तीस फूट उंच असा हा वृक्ष या ठिकाणी आपल्याला काही वर्षांनी पाहता येईल. दहा वर्ष व्यवस्थितपणे या बागेची निगा राखली तर या वृक्षापासून उत्तम असं उत्पादन आपल्याला घेता येतं. या बागेमध्ये आंतरपीक म्हणून देखील वेगवेगळ्या प्रकारची जी पिकं आहेत ती घेता येतात. या बागेचं उत्तम नियोजन करण्यासाठी दहा वर्षाचा वेळ जो आहे तो द्यावा लागतो. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत याबद्दल.
माझे नाव मेटकरी संतोष अनंत, अ, राहणार अनवली, तालुका पंढरपूर, अ, जिल्हा सोलापूर. अ, पंढरपूर मंगळवेढा अ, रोड शेजारी आमची ही मोहगणीची बाग आहे आणि ही बाग आम्ही लावली आहे कारण अ, या बागेमुळे अ, अ, आसपासची हवा अ, स्वच्छ राहते आणि या झाडांमुळे अ, माती स्थिर राहते, म माती इकडे तिकडे जात नाही. आणि ही झाडे आम्ही बहात्तर ते पंच्याहत्तर रुपयेपर्यंत आणलेले आहेत आणि एका एकरासाठी अ, पाचशे रुपये मिळतात ही. आणि आम्ही याची लागण लागण आठ बाय नऊवरती केलेली आहे. अ, हे झाड साधारणपणे अ, त- तीस फुटाच्या व- वरती जाते दहा वर्षात, अ, दहा वर्षात जाते. आणि याची अ, विक्री आपण घनफुटावर करतो आणि ते घनफूट अ, त्या झाडाची क्वालिटी बघून अ, तीनशे ते अ, सातशे आठशेपर्यंत जाते. आणि त्या- त्याची आपण हार्वेस्टिंग दहा वर्षानंतर क- करू शकतो अ, त्याच्या परिपक्वतेवरून. अ, त्याची आपण अ, नीट काळजी घेतली तर अ, ते झाड दहा वर्षात आपण हार्वेस्टिंगसाठी आणू शकतो. जर नीट त्याची आपण देखभाल नाही केली तर त्याला वीस ते तीस वर्षे पण लागू शकतात. आणि ह्या झाडाला अ, आपल्याला चार वर्षानंतर अनुदान पण मिळते आणि ह्याचे आपण कार्बन कार्ड पण काढू शकतो. अ, हे झाड अ, हवा हवेतील क कार्बन शोषून घेऊन अ, ऑक्सिजन ऑक्सिजन बाहेर टाकते, त्यामुळे आसपासची हवा स्व स्वच्छ राहते. आणि आपण या झाडांमध्ये पूर्ण अ, बागेत आपण आंतरपीक घेऊ शकतो आंतरपीक घेऊ शकतो कारण आपल्याला द- दोन्ही पण फायदा होतो. अ, ती झाडे पण वाढतात, त्या झाडाला क- काही इजा न होता आपण आंतरपीक घेऊ शकतो.
आणि नंतर अ, चार पाच वर्षानंतर या झाडांना बि बिया लागतात. त्या बियांचा बिया विकून पण आपण अ, ते- त्यांचा त्यातून फायदा करू शकतो. अ, यात साधारणपणे एका झाडाचा आपण अ, दहा हजार प्लस फायदा करून घेऊ शकतो त्या झाडाच्या क्वालिटीवरून. आणि हे झाड अ, खूप क- कामासाठी उपयोगी येते, अ, विशेषतः बोट बनवण्यासाठी, कारण ते वॉटर ते पाण्याला अ, अ, विरोध करते. आणि नंतर याचा वाद्यांमध्ये जसे की अ, वीणा म्हणा, तर तबला, ते ह्याचे फर्निचर, नंतर फर्निचर बनवण्यासाठी, अ, कारण याचा अ, दिसण्यासाठी अ, अ, सुंदर आहे आणि ह्याला ॲस्थेटिक व्ह्यू छान आहे, त्यामुळे हे फर्निचरसाठी यूज करतात. आणि नंतर याची स्ट्रेंथ जास्त असल्यामुळे हे फ्लोरिंगसाठी पण फ्लोरिंगसाठी पण वापरतात.
तरुणांना काय संदेश देतो तरुण शेतकऱ्यांना?
तरुण शेतकऱ्यांना हा संदेश आहे की आपण अ, आपल्याला पाहिजे ते पीक घे घेत घेत आपण अ, या पण रोपांचा अ, लो- रोपांची लागवड करू शकतो आणि जास्तीत जास्त नफा मिळवू शकतो.